कांदिवलीच्या वडारपाडा येथील संभाजीनगर शाळेमागचं हे मैदान काहीच दिवसांपूर्वी इथे खेळाचं साहित्य लावण्यात आलं. त्यामुळे जवळपासच्या परिसरातली मुलं इथं खेळायला येतात. पण इथे उद्यान म्हणावं असं काहीच नाही. उद्यानाला सुरक्षा रक्षक नसल्यानं इथं कुणीही ये जा करू शकतं. इथे काही दारुडे बसत असल्याची तक्रार स्थानिक नागरिक करतात. तसंच इथे काही वेळा गुन्हेही घडतात. या सगळ्यावर कुणाचंच नियंत्रण नाही.
Kandivali आकुर्ली रोड या साईडला संभाजीनगरच्या शेजारी असणारे हे मैदान 2012 साली इकडील हॉस्पिटल होते. ते हॉस्पिटल डिमॉलिश करून त्यानंतर इथे मैदान करण्यात आलेलं आहे. मैदानात बघायला गेलं तर इथे कुठलीही सुविधा नाही आहे. ह्याच्यामध्ये बघितलं तर आपण पूर्ण हे इथे आता जे खेळणी लावलेली आहेत, ही खेळणी जी आहेत ह्या खेळण्या कोणी लावलेत, कधी लावलेत ते सुद्धा माहीत नाही आहे. त्यानंतर इथे कुठलाही सुरक्षा रक्षक नाही आहे. त्यानंतर इथे सफाई कामगार नाही आहे, कुणाचंही नियंत्रण नाही आहे इथे. ह्या इथे अक्षरशः बघितलं तर रात्री 12ला, 12:30, 1, 2 वाजताही इथे दारूच्या पार्ट्या होतात, गांजा ओढणारे इथे बसलेले असतात. होळीच्या सुमारास इथे एक गुन्हा घडलेला आहे आणि गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडलेला आहे. इथे महापालिकेचे कुठलेही कर्मचारी येत नाही आहेत, कोणाचं देखरेख नाही आहे. इथे सुरक्षा रक्षक नसल्यामुळे दिवसा ढवळ्या इथे कुठलीही सुरक्षा रक्षकाची कुठलीही नियुक्ती नाही आहे, कुठला बोर्डही इथे सुरक्षेसाठी लावलेला नाही आहे. त्यामुळे ह्या मैदानात जे अनधिकृत कृत्य होत आहे ती थांबली पाहिजे आणि जर इथे एखादं गंभीर स्वरूपाचं कृत्य घडलं तर त्यास महापालिका आणि पोलीस प्रशासन हे जबाबदार असेल. वारंवार तक्रारी करून सुद्धा पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका सुद्धा कुठलीही याच्यामध्ये दखल घेत नाही आहेत. तसं बघायला गेलं तर इथे हॉस्पिटल जे होतं, बघायला गेलं तर दामूनगरपासून ते जवळजवळ ह्या हनुमाननगरमध्ये इथे कुठलंही मोठ्या स्वरूपाचं असं हॉस्पिटल नाही आहे. त्याकरता जनतेला शताब्दी हॉस्पिटलमध्ये जावं लागतं आणि अशी आमची मागणी आहे की ह्या इथे जे आरक्षण होतं हॉस्पिटलचं तेच आरक्षण हे करून इथे हॉस्पिटल बांधण्यात यावं आणि नागरिकाच्या आरोग्याच्या हेतूने जर बघायला गेलं तर आपल्याला ते हॉस्पिटल इथे पुनर्बांधणी करून द्यावी अशी महानगरपालिकेस आमची विनंती राहील.
याबाबत पालिकेच्या आर दक्षिण विभागाचे सहाय्यक उद्यान अधीक्षक सचिन पारखे यांना विचारलं असता ते म्हणाले, पूर्वी ही जागा शाळेच्या ताब्यात होती. 2च महिन्यांपूर्वी ती उद्यान विभागाला मिळाली आहे. आचारसंहितेमुळे इथे काम करता आलं नाही. सुरक्षा रक्षकाची व्यवस्था केली जाईल. मुंबईत अनेक लोकोपयोगी कामं आचारसंहितेमुळे रखडली आहेत. त्यापैकीच हे एक उद्यान. पण उद्यानाचं काम पूर्ण झालं नसेल, तिथे सुरक्षा रक्षकच नसेल तर ते नागरिकांसाठी पालिकेने खुलं का केलं असा प्रश्न उपस्थित होतोय. लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, Kandivali.